हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळच्या आता आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे झाली. चला म्हटलं आता स्वयंपाकाची गडबड करावी. भाकरी वगैरे बनवल्या आणि आता इथं मी चपाती वगैरे बनवत आहे. आणि गावाकडे कसं सकाळ सकाळी सगळा स्वयंपाक आवरला जातो, नाश्ता वगैरे थोडा कमी प्रमाणात केला जातो, पण स्वयंपाक पहिला आवरावा लागतो. कधी मुलांना वगैरे पाहिजे असलं तर ना मी पोहे वगैरे बनवतो. आजकाल मुलं कसं गावाकडे आलेत ना तेव्हापासून दूध वगैरे पिऊन घेतात सकाळ सकाळी, त्यामुळे नाश्त्याची वगैरे त्यांना गरज नाही. नंतर दहा साडेदहा वाजता मुलं जेवणच करतात. आणि गावी कसं जास्त नाश्ता वगैरे कोण आवडीनं खात नाही, सर्वांना जेवण वगैरेच रेडी लागतं. थोडाफार सकाळी चहा वगैरे घेतात, कुणी बिस्किट वगैरे घेतं आणि डायरेक्ट दहा साडेदहा वाजता सगळे जेवण करतायत. तर आता इथं माझा स्वयंपाक चालला आहे आणि वरती ना भात लावला होता एका साईडला, आमटी भाजी वगैरे वरच्या गॅसवर करतोय आम्ही आणि खाली बसून चपाती भाकरी वगैरे करतो, कारण चपाती भाकरी वगैरे जास्त बनवायचे असतात, त्यामुळे आरामात खाली बसून ना सगळं व्यवस्थित बनतं. आता माझा स्वयंपाक वगैरे झाला होता. चला आता किचन कट्टा वगैरे धुवून घेऊया. आणि रोजच्या रोज किचन कट्टा वगैरे क्लीन केला ना आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि आपलं किचन पण दिसायला सुंदर दिसतं. आणि पाठीमागच्या व्हाईट फरशा वगैरे आहेत ना सगळं आता क्लीन करून घेत आहे मी. आणि आता पाणी पण आलं होतं सकाळ सकाळी, त्यामुळं भरपूर असं पाणी वगैरे यूज करून मी छान असा किचन कट्टा वगैरे धुवून घेतोय. भरपूर सकाळ सकाळची गडबड होते, पण सगळं क्लिनिंग वगैरे केलं ना दिवसभर टेन्शन वाटत नाही. त्याच्यानंतर हा खायला गॅस आहे ना त्याच्यावरती मी चपाती भाकरी वगैरे बनवल्या होत्या, तो पण गॅस मी आता क्लीन करून घेते. आणि मस्त पाणी वगैरे टाकून ना छान आपला गॅस वगैरे मी क्लीन करून घेतला आहे. चला मग करूया आजच्या दिवसाला सुरुवात आणि बघूया आजचं दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना आपल्या घरी कोणतरी पाहुणे येणार आहेत, तर आज कोण येणार आहे पाहुणे आणि माझ्या माहेरून येणार आहेत, तर चला बघा व्हिडिओ नंतर कळेलच कोण कोण येणार आहे आज. आणि आता घरातली सगळी कामं आवरली सकाळची आणि आता दुपारची वेळ आहे. आणि आता इथं माझी मम्मी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मम्मी आली, जेवण वगैरे केलं आम्ही सर्वांनी. आणि मम्मीला ना ह्याचा पाक येतो बुंदीच्या लाडवाचा, गऱ्याच्या लाडवाचा, सगळे पाक वगैरे बनवते. तर आमचे लाडू वगैरे बनवायचे होते दिवाळीचे, तर आम्ही आचारी वगैरे बोलवणार होतो. तर मम्मी म्हटली मला येतो पाक बनवायला, चला मी तुम्हाला पाक वगैरे बनवून देतो.
सासूबाई म्हणत्या नको पाहुणे वगैरे आहेत आणि कसं त्यांना सांगायचं. तर मी म्हटलं काही नाही, मम्मीला येत आहे तर मम्मी बनवून देईल आपल्याला, नंतर आपण आरामात लाडू वगैरे बांधून घेऊया. नुसतं पाकामध्ये जरी बुंदी टाकून दिली ना लाडूचं कसं आपण परत आरामात बांधू शकतोय. आणि पाहुण्यांना आम्ही अगोदर जेवायला वगैरे दिलं, त्याच्यानंतर मस्त आम्ही गप्पा वगैरे मारल्या. आणि ही दुपारची वेळ आहे, आता आम्ही मस्त लाडवाचा पाक वगैरे बनवतोय. एका साईडला विलायचीची पावडर वगैरे मी बनवून देत आहे आणि एका साईडला माझी मम्मी पाक वगैरे आलाय का बघत आहे. आणि कसं आपण जास्त म्हणजे नाही का पाहुण्याचं हे ठेवायचं नाही, आपलेच माणसं आहेत असं समजून कोणतीही गोष्ट केली ना छान वाटतं. आणि मम्मीला पण ना छान वाटतं, असं काही नाही का आपण पाहुणं वगैरे आलोय आणि कसं करणार. जरी माझा स्वयंपाक वगैरे राहिला असताना तरी पण मला मम्मी आली की मदत करते. असं नाही की पाहुणे आहेत म्हणून आपण बसायचं, असं काही नाही. आमच्या म्हणजे सगळ्यांचं बॉन्डिंगच असं आहे की असं वाटत नाही पाहुण्यांसारखं. तर बघा इथं मम्मी पाक वगैरे बनवत्या, मला खूप छान वाटत होतं. आणि मम्मी म्हणत होती तू पण बघून घे, शिकून घे पाक कसा बनवायचा. मी म्हटलं पाक तर बनवीन मी, पण तो पाक आलाय की नाही कळायला ना थोडा अवघड आहे. थोडा जास्त पुढं पाक गेला की त्याची साखर बनते आणि पाक जर कच्चा राहिला तर आपले लाडू व्यवस्थित येत नाहीत. तर आता मम्मी मला सांगत आहे की अशी गोळी बनवायची, पाण्यामध्ये टाकायचं, त्याच्यानंतर कळतं पाक आला की नाही. या सगळ्या गोष्टी मला सांगताय. आणि सासूबाईंना वगैरे अजून पाक येत नाही, त्यामुळे सासूबाई म्हटलं आपण जास्त रिस्क नको घ्यायला, आचारी वगैरे बोलूया आणि जे लाडू वगैरे आहेत ना ते आपण त्यांच्याकडनंच बनवून घ्यायचं असं आम्ही ठरवलं होतं. पण आज मम्मी आली आहे तर मम्मी आम्हाला लाडू वगैरे बनवून देत आहे. आणि ह्या आमच्या चुलत सासूबाई आहेत पलीकडल्या, त्यांना पण मी आवाज दिला की लाडू वगैरे बनवायचे आहेत, या तुम्ही पण मदतीला. आणि आमच्या शेतामध्ये पाच सहा घर आहेत ना, आम्ही सगळे मिळून मिसळून सगळे कार्यक्रम करतो. काही कुणाच्यात बनवायचं असलं की आम्ही सर्वजण जातो आणि एकत्र सगळे कार्यक्रम करतो, तर छान वाटतं. आणि सर्वजण लगेच येतात, जेव्हा आपण बोलवलं ना सगळे येतात मदतीला. आम्ही पण जातो त्यांची मदत वगैरे करायला. आणि आता मम्मीनं ना बुंदी वगैरे पाकामध्ये टाकले, पण मम्मी म्हटली लगेच येणार नाही लाडू वगैरे बांधायला, आपल्याला वेळ लागेल, रात्र पण होऊ शकते. आता दुपारची वेळ आहे, संध्याकाळी पण तुम्ही लाडू बांधले तरी काही हरकत नाही. आणि आता आपली बुंदी वगैरे टाकली आहे, त्याच्यानंतर आता आम्हाला ना चिवडा वगैरे बनवायचा होता. आणि आजपासून आमची दिवाळीचं सगळं बनवायची तयारी सुरू झाली आहे. आज आम्ही पहिलं गोडाधोडानं सुरुवात केली, आज बुंदीचे लाडू बनवून दिवाळीची सुरुवात केली आहे. आणि माझे व्हिडिओ ना खूप लेट येत आहेत, त्याबद्दल मी सर्वांची सॉरी सॉरी म्हणते, कारण मला व्हिडिओ एडिट करायलाच टाईम भेटत नाही. जम्मूमध्ये मी आलो आहे, पण जम्मूमध्ये आमच्या युनिटमध्ये भरपूर असे कार्यक्रम आत्ता सुरू आहेत, त्यामुळं मला तिकडं जावं लागतं रोजच्या रोज. आणि मी काही फंक्शनमध्ये पण पार्टिसिपेट केलं आहे, त्याच्या प्रॅक्टिससाठी पण मला जावं लागत आहे युनिटमध्ये, रोज सकाळ संध्याकाळी जावं लागतं. त्यामुळे मला घरातली कामं आवरली ना लगेच तिकडं जावं लागतं, सकाळी पण आणि संध्याकाळी पण तिकडून जाऊन आलं की घरातलं स्वयंपाक वगैरे, त्यामुळे मला बिलकुल टाईम भेटत नाही काही व्हिडिओ एडिट करायला. पण आता मी एवढे व्हिडिओ गावाकडे गेल्यानंतर घेतले आहेत तर मला ते शेअर करायला पण छान वाटत आहे, म्हणून मी लेट होत आहे पण काही नाही, मी सगळे व्हिडिओ शेअर करीन. तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता इथं आम्हाला भडंग वगैरे बनवायचा आहे चिवडा, त्यासाठी चिवडा वगैरे आहे ना तो थोडासा मी असा निवडून देते. कसं त्याच्यामध्ये बारीक रहाळ वगैरे असते ना, तर सासूबाई म्हटल्या घोळणा वगैरे घे, त्याच्यामध्ये सगळा चिवडा आहे तो घोळून वगैरे दे. आणि इथं बघा एका साईडला मम्मी कढीपत्ता वगैरे करत आहे, लसूण वगैरे सोलत आहे. आणि खूप छान वाटतं गावाकडं ना सगळे मिळून मिसळून करतात तर एकदम छान वाटतं. आणि असं जास्त कामाचा लोड पण पडत नाही, सगळे काही नाही काय तर करू लागतात ना तर जास्त टेन्शन वाटत नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातात. आणि आम्ही एकाच दिवशी भडंग लाडू वगैरे बनवले होते आणि दुसऱ्या दिवशी ना आम्हाला आमच्या नंदुबाईंच्याकडे पण जायचं होतं आणि ज्योतिबाला पण जायचं होतं. कोल्हापूरला कोल्हापूर साईडला आमच्या नंदुबाईंचं घर पण आहे आणि ज्योतिबा पण. तर म्हटलं चला आज आपल्याला टाईम आहे तर आपण ह्या गोष्टी करून घेऊया. आणि दिवाळी थोड्याच दिवस राहिली होती, त्याच्यानंतर आमचं जायचं पॅकिंग वगैरे करायचं आहे. तर आता सगळे इथं जोरासोरात दिवाळी बनवत आहे, तर छान वाटतंय मला पण. आणि मी आता जम्मूमध्ये आलो आहे तर ह्या सगळ्यांना गोष्टी खूप मिस करतोय. सर्वांच्या सोबत किती छान म्हणजे एन्जॉय केले ते दिवस ते. आणि बघा सगळ्यांच्या इथं ना एकत्र बसल्यानंतर गप्पा वगैरे एवढ्या असतात की कसा दिवस निघून गेला कळत नाही आणि कामाचाच तर लोडच वाटत नाही. छान वाटतं सगळ्यांच्याबरोबर बोलत चालत सगळी कामं करायला, कोण काय करतंय कोण काय करतंय, सगळेजण जे आपल्याला जमेल ते काम करतायत आणि सर्वजण मदत करतायत. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि बघा आम्ही भडंग किंवा
काय
आणि आता इथं माझे पप्पा आणि मम्मी ना निघाली होती, तर छान वाटलं मम्मी पप्पा आले भेटायला आणि मस्त वाटतं ना कसं आपल्या माहेरचं कोणी येऊन ते छानच वाटतं. आणि आता इथं कृणालना पाठीमागं लागला होता पप्पांच्या की मला यायचं आहे. आणि कृणालना तिकडं ना माझ्या माहेरी खूप आवडतं, त्याला खूप छान वाटतं, कारण तिकडं ना खूप सगळे लाड करतात ना, त्यामुळे त्याला आवडतं. इथं पण सगळे लाड करतात, तिथं पण त्याचे लाड करतात, कारण तो छोटा आहे त्यामुळं.
चला आता मम्मी पप्पांना बाय बाय करूया आणि आपले लाडू वगैरे अजून बांधायचे आहेत. आणि आता इथं माझ्या पलीकडल्या चुलत सासूबाई वगैरे आहेत ना, त्या लाडू बांधायला आल्या आहेत. मग अशा आल्या होत्या दुसऱ्या सासूबाई, त्या म्हणजे आपल्याला काय काय बनवू लागल्या. आणि आता ह्या सासूबाई लाडू बांधायला आल्यात. सर्वजण मदत करताय, मिळून मिसळून सगळेजण कामं करतात, खूप छान वाटतं. आणि बघा किती मस्त असे गोल गोल लाडू बनवले आहेत. आणि मी पण आता इथं मदत करत आहे दोघींची मिळून. छान आता लाडू वगैरे बनवायचं चाललंय. आणि आमच्या सासूबाई बाकीचं काय काय आवरत आहेत किचनवरचं वगैरे. किचन कट्ट्यावर आपण आता भरपूर काय काय चिवडा वगैरे बनवलं तर त्या तिथलं थोडंफार आवरत आहेत, मी इथलं लाडू वगैरे आवरत आहे. चला आता पटपट सगळे लाडू वगैरे बांधून घेऊया. मस्त आता इथं आमच्या सासू सुनांच्या गप्पा पण चालल्यात आणि मस्त आता लाडू वगैरे पण चालल्यात. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना घरातली वगैरे सगळी कामं आवरली होती आणि फौजी आणि मी बाहेर चाललो होतो. आपल्या घरामध्ये काय तर सामान पाहिजे होतं, कारण आता दिवाळीचा दिवस होते ना, तर काही ना काही तर लागतच असतं घरामध्ये, हे ते आणायचं. आणि आता आपण आपली नवी गाडी घेऊन चाललोय बाहेर, फौजी ड्राईव्ह करत आहेत, खूप छान वाटतंय. चला तर बघूया जाऊन काय काय मार्केटमधून वगैरे आणायचं आहे. त्याच्यानंतरचा व्हिडिओ काय मी बनवला नाही, कारण आता आम्हाला जायला पण वेळ झाला होता आणि लवकर फटाफट घरी यायचं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमचे लाडू वगैरे कसे वाटले, माझं रुटीन कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ लेट येत आहे त्याबद्दल परत एकदा सॉरी.